नमस्कार मैत्रिणींनो, काल आपण ना रताळ्याचा गोड किस पाहिला. आज आपण रताळ्याचा तिखट किस करणार आहोत. ज्यांना गोड खावंसं वाटत नाही ना, तिखट झणझणीत आवडतं, त्यांच्यासाठी हा ना खूप छान आहे रेसिपी आहे, खूप छान होतं, तुम्ही नक्की करा. तर कसं केलं आहे चला पाहूया. तर मी काय केलं इथं 2 रताळी ना अशी मोठी होती, त्याचं साल तुम्हाला काढू वाटलं तर काढा, मी थोडं खराब असेल तेच काढलं, काही काय राहून दिलं तसंच ते खिसलं. आणि ते असं खिसलं की लगेच पाण्यात टाकायचं, जर ते पाण्यात नाही ना टाकलं तर काळं पडतं. तर मग ते खिस आहे ना, किसला की पाण्यात टाकून त्यातून आता पाण्यातून आपण असा करून नितळून घेणार आहोत काढून बाजूला, म्हणजे ते घाण पाणी बाजूला निघतं रताळ्याचं. इथे दुसरं साहित्य काय काय घेतलं आहे, इथे ना मी शेंगदाणे भाजलेले शेंगदाणे असे फुटे करून घेतले, त्या हिरवी मिरची मिक्सरवर बारीक करून घेतली, शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, मीठ घेतले, कढईत तूप टाकलेलं आहे, तुम्ही तुपाऐवजी तेल पण घेऊ शकता. आणि जर तुम्हाला असं चटपटीत हवं असेल तर तुम्ही लिंबू पण थोडंसं टाकू शकता त्याच्यात आणि साखर पण थोडी टाकू शकता, पण मला झणझणीत करायचं होतं म्हणून मी साखर घेतलेली नाही, तिखटच झणझणीत करणार आहे. आणि लिंबू मी नवरात्रात ह्या खात नाही, कोणी कोणी नवरात्रामध्ये लिंबू खात नाही, तसं मी पण खात नाही. तुम्ही जर खाता असाल तर तुम्ही टाकू शकता. तर हा किस जे घाण पाणी ते आता आपण टाकून देऊया. आणि आता आपण गॅस चालू केला आहे, आता आपलं हे तूप आपण टाकलेलं ते वितळून देऊया. आणि याच्यात ना तुम्ही लिंबू मीठ टाकलं, साखर टाकली ना, लिंबू साखर असं चटपटीत तिखट गोड आंबट चवीचं खूप चटपटीत असा किस तयार होतो. पण मला एकदम झणझणीत करायचं आहे आज, म्हणून मी त्याच्यात साखर आणि लिंबू टाकलेला नाही. तर आता आपण तूप गरम झालं की हिरवी मिरची पेस्ट केलेली ती टाकूया. आणि ती हिरवी मिरची आता तेलात चांगली परतली की गॅस थोडासा बारीक करू आपण, की आपण जो रताळ्याचा किस असा पाण्यातून निथळून घेतला आहे ना तो किस टाकूया आपण त्याच्यात. तर आता व्यवस्थित ह्याला आपण तुपात आणि हिरवी मिरचीमध्ये परतून घेऊया किस आपला. आणि याच्यात आपण आता मीठ टाकूया, म्हणजे मिठाचं पाणी सुटून वाफेवर आपला किस चांगला शिजला जावा म्हणून. तर याला काही खूप वेळ लागत नाही, 1-2-3 मिनटातच वाफ दिली की आपला किस पातळ असतो, त्याच्यामुळे लगेच शिजतो, त्याला वेळ लागत नाही. तर आता आपण मीठ टाकलेलं आहे, आता ह्याला आणखीन एकदा मिक्स करू, गॅस बारीक करू आणि झाकण टाकून ना याला एक 3 मिनटाची आपण वाफ देऊ. आपला 3 मिनटातच किस शिजल, जास्त वेळ लागत नाही याला. आणि असं मोठाडच किस ठेवायचा नाही तर जास्त बारीक केला की खूप गाळ होतो मग तो, असं किस असल्याने दिसत नाही. किसण्याची मोठी वेज असते ना तिथूनच किसायचं, म्हणजे छान दिसतो दिसायला. तर आता आपला किस शिजला आहे, तुम्ही पाहू शकता लगेच कलर चेंज झाला आहे, पण एक ह्या काय एक 80-90% शिजलेला असेल. आता आपण याच्यातनं शेंगदाण्याचा कूट टाकूया आणि आपले शेंगदाणे जे आपण असे भाजलेले फुटे करून घेतलेत ना ते टाकूया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तळून पण टाकू शकता शेंगदाणे ह्याच्यात, पण मी तळलेले नाहीत, मला आवडत असे भाजलेलेच आवडतात म्हणून तेच टाकलेत मी. आणि आता त्याला मिक्स करून आणखीन एक किंवा 2 मिनटाची आता वाफ द्यायची, जास्त द्यायची नाही आता, नाही तर जास्त शिजल ते गाळ होईल, असं पाणी जास्त सुटेल.
असं चिखल झाल्याने दिसेल मग ते त्याचा. तर एक 1.5 मिनटाची मी वाफ दिली गॅस बंद करून आणि झाकण काढू तर आपला हा तिखट किस तयार आहे. तर मग कसा वाटला तुम्हाला हा रताळ्याचा तिखट किस उपवासाची रेसिपी ती नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा आणि असं वेगवेगळे पदार्थ नक्की करून पहा, खूप छान होतात आणि टेस्टला खरंच खूप छान झालेला आहे आणि करायला पण एकदम सोपं आहे. तेव्हा तुम्ही नक्की करून पहा.